नमस्कार शेतकरी माबापांनो, क्रांती बायोटेक मध्ये संपूर्ण शेतकरी माबापांचं सहर्ष स्वागत. आम्ही जे आंबा मोहर तंत्रज्ञान जे क्रांती बायोटेक मार्फत शेतकऱ्यांना प्रोव्हाइड केलं जात आहेत, संपूर्ण ऑरगॅनिक पद्धतीने, कुठलंही केमिकल न वापरता, कुठलंही जमिनीमध्ये केमिकल ॲड न करता, आपल्या पुढे संपूर्ण नैसर्गिक पद्धतीने आम्ही जे ट्रीटमेंट देतो आहेत त्यात आपण बघू शकता, एक पिनॅकल्समध्ये हजारो फुल असतात आणि हजारो फुलामध्ये नैसर्गिकरित्या 10% मादा फूल तर 90% नर फूल असतात. आम्ही जे दाखवतो आहेत यात 70% आपल्याला मादा फूल दिसतील आणि 30% नरफूल दिसतील. हे संपूर्ण टेक्नॉलॉजी क्रांती बायोटेक द्वारा शेतकऱ्यांपर्यंत आम्ही पोहोचवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे. क्रांती बायोटेक जागतिक दर्जाचं व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना तयार करण्याचं काम करतायत. आम्ही जे टेक्नॉलॉजी दिलेली आहे त्यात संपूर्ण 100% ऑरगॅनिक. बाकी मार्केटमध्ये आपल्याला जे तंत्रज्ञान दिलं जातं त्यात केमिकल ॲड असतं. यावर आम्ही कुठल्याही केमिकलचा स्प्रे न करता 100% ऑरगॅनिक, कुठलंही केमिकल ॲड न करता जमिनीमध्ये 100% ऑरगॅनिक आणि फांदीने फांदी आलेले आहेत, तुमच्या पुढे दाखवतोय मित्रांनो. आणि कुठल्याही पद्धतीने बार करपिजलेला नाहीयेत, काळा पडलेला नाहीयेत. आता ही काळी पडण्याची जी प्रोसिजर आहे ही केव्हा येत आहेत? ज्यावेळेस ढगाळ वातावरण राहील आणि सोबत ढगाळ वातावरणासोबत धुरी जर पडेल त्यावेळेस बार करपिजतोय. मग अशा अवस्थेत आम्ही शेतकऱ्यांना काही तांत्रिक मार्गदर्शन करतोय. त्या मार्गदर्शनाचा फायदा शेतकऱ्यांना 100% होईल. यास टोटली फुलकिडे, तुडतुडा आणि थ्रिप्सचा 100% म्हणजेच पांढऱ्या माशीचा 100% आम्ही कंट्रोल या ठिकाणी केलेला आहे, तेही चिकट सापळे लावून.
फांदीनं फांदी आलेले आहेत, कुठलीच अशी फांदी सुटलेली नाही मित्रांनो. बघा, आपल्याला दिसेल तिथे पानं नव्हते, सनलाईटला जी फांदी ओपन झाली तिथे सुद्धा शूट्स आलेले आहेत, फ्लॉवरिंग शूट्स आपण बघू शकता. एवढं सगळं टेक्नॉलॉजी क्रांती बायोटेक. दुसरी महत्वाची गोष्ट, आतमधल्या फांद्याला बहार येत नसते, ते पण मी दाखवतोय. आतमधल्या फांद्याला आलेला बहार म्हणजे सांगायचं तात्पर्य, क्रांती बायोटेक हे विश्वासाचं आहे. बघा, आतमधल्या फांद्यांना सुद्धा बहार फुटलेले. एवढं विश्वासानं शेतकऱ्यांना 100% ऑर्गॅनिक तंत्रज्ञान आम्ही शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतोय. ज्या कुण्या शेतकऱ्याला भविष्यात 100% ऑर्गॅनिक उत्पादन घ्यायचं असेल, कुठलंही फळ पीक पिकवायचं असेल तर संपर्क साधा क्रांती बायोटेकशी. संपर्क नंबर घ्या 7350287111. धन्यवाद.